ही दृश्य पहा. मोकाट मांजरींचा वावर असलेलं हे ठिकाण उल्हासनगर शहरातील शासकीय मध्यवर्ती रुग्णालय. मोकाट फिरणारी मांजरींची टोळी रुग्णालयात बिनधास्तपणे वावरत आहे. कुठे रुग्णांच्या बेडखाली तर कुठे डॉक्टरांच्या केबिनमध्ये. पाहावं तिकडे मोकाट मांजरी दिसून येत आहेत. धक्कादायक म्हणजे रुग्णालयाच्या बालरुग्ण विभागात देखील या मांजरींचा मुक्त संचार सुरू आहे. मात्र यावर रुग्णालय प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येतंय. उल्हासनगरचं शासकीय मध्यवर्ती रुग्णालय हे उल्हासनगरसाठीच नव्हे तर मुरबाड, कर्जत, वांगणी, बदलापूर आणि अंबरनाथसह ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अतिशय महत्त्वाचं रुग्णालय आहे. येथे दररोज शेकडो रुग्ण विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी येतात. उल्हासनगरचं शासकीय मध्यवर्ती रुग्णालय हे उल्हासनगरसाठीच नव्हे तर मुरबाड, कर्जत, वांगणी, बदलापूर, अंबरनाथसह ग्रामीण भागातील रुग्णांसाठी अतिशय महत्त्वाचं रुग्णालय आहे. येथे दररोज शेकडो रुग्ण विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी येत असतात. अनेक वॉर्ड, विविध विभाग आणि सर्व वयोगटातील रुग्णांची वर्दळ असलेल्या या रुग्णालयात सध्या मोकाट मांजरींचा उच्छाद पाहायला मिळतोय. पाहावे तिकडे मोकाट मांजरी बिनधास्तपणे वावरताना दिसतायत. रुग्णांच्या बेडखाली बसणं, वॉर्डमध्ये बेधडक फिरणे आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे अन्न पाण्याच्या भांड्यांमध्ये तोंड घालणे आणि चाटणं, अशा प्रकारांनी रुग्णांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे ह्या मोकाट मांजरींचा रुग्णालय प्रशासनाने कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची गरज व्यक्त होत आहे.